नमस्कार, Pramila's Life या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण बनवणार आहोत लहान मुलांना tiffin साठी एकदम आवडणारी सोपी रेसिपी म्हणजेच फ्लावरची मिक्स भाजी. तर त्यासाठी पाहिजे असणारं साहित्य बघा. या ठिकाणी मी फ्लावर घेतलेला आहे एक वाटी, अर्धा वाटी टोमॅटो आहे, एक वाटी कांदा आहे, थोडासा दोन तीन पाकळ्या लसूण ठेचून घेतलेला आहे, काही कढीपत्त्याची पाने आहे, त्याचबरोबर मोहरी, जिरे, हळद पावडर हे दोन घरगुती मसाले आहेत आणि त्याचबरोबर या ठिकाणी चवीनुसार मीठ आहे. तर चला आपण आता या ठिकाणी आपली फ्लावरची मिक्स भाजी तयार करू. सर्वप्रथम मी एका कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेतलेलं आहे. आता आपण त्यामध्ये जिरे, त्याचबरोबर मोहरी आणि आपला ठेचून घेतलेला थोडासा लसूण या ठिकाणी घालून घेऊया आणि त्याच पाठोपाठ आपण त्यामध्ये घालून घेऊया आपला बारीक चिरलेला कांदा. मी या ठिकाणी जो फ्लावर घेतलेला आहे तो अगोदर स्वच्छ गरम पाण्यामध्ये धुवून घेतलेला आहे, जेणेकरून त्याचा स्मेल येणार नाही. आता कांदा थोडासा फ्राय होऊन द्यायचा आहे. एक ते दोन मिनिट. अगदी झटपट होणारी रेसिपी आहे, लहान मुलांना नक्की आवडेल, वेगळं काहीतरी. बघू शकाल आपला कांदा असा थोडासा फ्राय झालेला आहे, म्हणजे त्याचा थोडासा कलर चेंज झालेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया आपली बारीक चिरलेली फ्लावर, त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पाने. याला छानपैकी मिक्स करायचं आहे आणि एक ते दीड मिनिट कमी गॅसवरती असं थोडंसं शिजवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकाल आपला फ्लावर त्याचबरोबर आपला कांदा छानपैकी फ्राय झालेला आहे तेलामध्ये. आता आपण त्यामध्ये घालून घेऊया आपले मसाले. तुम्ही हवं असेल तर वाटाणा, त्याचबरोबर गाजर याचाही वापर करू शकता. आता सध्या पावसाळा सुरू असल्याने वाटाणा अवेलेबल नव्हता म्हणून मी या ठिकाणी घालून घेतला नाही. एक ते दीड चमचा मी मसाला घालून घेत आहे.
आणि आता आपण घालून घेणार आहोत त्यामध्ये चवीनुसार मीठ. छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे आणि लगेचच आपण यामध्ये घालून घेणार आहे आपला बारीक चिरलेला टोमॅटो आणि मिक्स करून आता दहा मिनिट कमी गॅसवरती शिजवून घ्यायचं आहे. तर आपण याच्यावरती झाकण ठेवून दहा मिनिट शिजवून घेऊ. तुम्ही बघू शकाल आपले दहा मिनिट झालेले आहे आणि आपली फ्लावरची मिक्स भाजी तयार आहे. बघू शकाल खूप अशी टेस्टी भाजी दिसत आहे, त्याचबरोबर स्मेल पण खूप छान येत आहे. आता आपण या ठिकाणी गॅस बंद करू. अशा प्रकारे तयार आहे खूप हटके पद्धतीने अगदी दहा ते पंधरा मिनिटात होणारी लहान मुलांना tiffin साठी आवडणारी झटकन अशी फ्लावरची मिक्स भाजी. तर अशा नवनवीन रेसिपीज करता आणि एंटरटेनमेंट व्हिडिओज करता Pramila's Life या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा चॅनल तुम्हाला जर व्हिडिओ आवडत असतील तर शेअर करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.